आगामी गणेशोत्सव आणि इतर सणांच्या पार्श्वभूमीवर शिरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये शांतता समितीची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत पोलीस आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी गणेश मंडळांना नियमांचं पालन करून शांततामय आणि उत्साहात सण साजरे करण्याचं आवाहन केले. बैठकीला पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, गटविकास अधिकारी प्रदीप पवार, पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्यासह विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मीटिंग आहे आणि गावात किती मंडळं आहेत यांची नोंद तुमच्याकडे असतेच आणि काही नोंदणी नसलेले मंडळ देखील आपल्याला माहितीच असतात. जसं शासनाला अपेक्षित असलेल्या गोष्टी इथे सूचना दिल्या जातात, तसं कायमस्वरूपी असल्या पाहिजे त्या गोष्टी, परंतु किमान गणपती उत्सवापुरतं तरी शासनाने तसं राबवलं पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, मोकाट गुरांवर कोणतीही कारवाई होत नाही आहे. कुत्र्यांचे प्रमाण वाढलं आहे शहरात. त्याच्यानंतर जे टोल नाक्यावाले आहेत, त्यांना दरवर्षी आम्ही बोलवायचं सांगतो, परंतु त्यांना इथे पाचारण करण्यात येत नाही. एक साईड बंद केली पाहिजे पूलची, तापीच्या पूलची एक साईड बंद केली पाहिजे. त्या ठिकाणी विसर्जनाच्या दिवशी एक साईडने वाहतूक ठेवली पाहिजे. त्याच्यानंतर जे गणपती विसर्जनासाठी तिथे येतात त्यांच्या नादुरुस्त क्रेन असतात. आम्ही तो अनुभव घेतलेला आहे आणि इतक्या रात्रीच्या वेळेस दुसऱ्या क्रेन उपलब्ध होणं शक्य नसतं. म्हणून किमान टोल नाक्यावाल्यांनी तेवढी व्यवस्था केली पाहिजे. त्यांना तसं तुम्ही सूचना दिल्या पाहिजे. आणि गेल्या वर्षी शिरपूर पोलीस स्टेशनला गणपती बसला नाही, ज्याने बसू दिला नाही त्यांचे विसर्जन झालं शिरपूर तालुक्यातून. तर ही परंपरा वर्षानुवर्षे चालू आहे. मागच्या वर्षी खंडित झाली होती, ती यावर्षी करू नका एवढी एक विनंती करतो.
सर्व गणेश भक्त, प्रतिष्ठित नागरिक, सर्व माध्यमांचे प्रतिनिधी, नेहमीच गणेशोत्सव किंवा असा मोठ्या सणा उत्सवाला शांतता समितीची बैठक होत असते. बैठकीमध्ये प्रभारी अधिकारी किशोर परदेशी यांनी सविस्तर सूचना दिलेल्या आहेत, त्यामुळे त्याच त्याच सूचना पुन्हा एकदा मी रिपीट करू इच्छित नाही. परंतु त्यातही महत्त्वाचं काय आहे ते या ठिकाणी सांगणं मला योग्य वाटतंय. पोलिसांची देखील जशी बाकीच्या विभागांनी तयारी केलेली आहे, तशीच पोलीस विभागाने देखील गणेशोत्सवासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने तयारी केलेली आहे.
कोणतीही परिस्थिती उद्भवली तरी त्याला सक्षमपणे तोंड देणे आणि सगळी परिस्थिती नियंत्रणात ठेवणे, कायदा व सुव्यवस्था जपणे याकरिता पोलीस विभागातील पूर्ण सर्व मनुष्यबळ सज्ज आहेत. आम्हाला आवश्यकता पडणारं अतिरिक्त मनुष्यबळ देखील आपल्याला बाहेरून मिळणार आहे. त्यात बाहेर होमगार्ड्स आहेत, SRPFचे आमचे सहकारी असतील, त्याचबरोबर इतर पोलीस दल देखील असेल. आम्ही उद्भवणाऱ्या परिस्थितीचे काही मॉक ड्रिल्स घेतलेले आहेत. रूट मार्च देखील वेगवेगळे प्लॅन केले जातील. वेगवेगळ्या ठिकाणाहून, संवेदनशील ठिकाणाहून ते रूट मार्च कॅरी आउट केले जातील. प्रतिबंधक कारवाई जी महत्त्वाची करणं आवश्यक आहे त्या पद्धतीने प्रतिबंधक कारवाई सुरू आहे. MPD अंतर्गत काही स्थानबद्ध केलेले आहेत.
म्हणजे जे वाद्य तुम्ही म्हणजे वाजवणार आहेत ते पूर्ण 11 दिवस किंवा मिरवणुकीला, कृपया तुम्हाला याच्यापूर्वी माहिती असेल का माननीय सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिलेले आहेत ध्वनीची मर्यादा म्हणजे पाळावी, आपण त्याचा फॉलोअप फार चांगल्या प्रकारे घेतो आहे. जर तुम्ही बाहेरचे वाद्य वाजवणार असाल, मला वाटतं बऱ्यापैकी शिरपूरमधील वाद्य बऱ्यापैकी ध्वनीची म्हणजे आवाज मर्यादा पाळतात. जे बाहेरचे जे असतील तर कृपया त्यांनी सावधान राहा, कारण याच्यापूर्वी आपण जी कारवाई केलेली होती RD मला वाटतं 44, त्याच्यावरती आपण कारवाई केली आणि पुढच्या वेळेला त्याच्यावरती धुळे शहरला गुन्हा दाखल झालेला आहे. तर ती मर्यादा त्यांनी पाळायची आहे.